श्री स्वामी समर्थ. देवघरात ओम, स्वस्तिक, श्री आणि कळस हे चिन्हे लावण्याचे अनेक फायदे. नंबर 1, देवघरात कमळाचे चिन्ह लावा, गरिबी दूर होईल. पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीचे पावले लावा, सर्व संकट दूर होतील. संपूर्ण माहिती याच व्हिडिओत. मित्र आणि मैत्रिणींनो, घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातले मंदिर, आपले देवघर. घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घरचे पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वस्तिक, श्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी लावण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मी नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते. चला जाणून घेऊया देवघरात पूजास्थानी ही चिन्हे ठेवण्याचे काय फायदे आहेत. ओम चिन्ह. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. स्वस्तिक चिन्ह. पूजास्थान आणि घरच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा आणि खालील शुभ लाभ लिहा. वास्तुनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जाचा संचार राहतो. स्वस्तिकचे प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. श्रीचे चिन्ह. श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात सेंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते. वास्तुनुसार श्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते. कळसाचे चिन्ह. कळसाचे चिन्ह. घरातील पूजेच्या ठिकाणी सेंदूर.
लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तुनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशांची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. कमळाचे चिन्हे. घरातील पूजास्थानी कुंकू, चंदन किंवा सेंदुराने कमळ किंवा अष्टगंधक कमळाचे चिन्ह बनवून हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तुनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मी नारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या राशीमुळे आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. गायीचे खूर आणि लक्ष्मीचे पाऊल. घरातील पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर आणि लक्ष्मीचे पाऊलही बनवू शकतात. हे मंगळ ग्रहाचे प्रतीक मानले जाते. गायीचे खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तुनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर किंवा लक्ष्मीचे पाऊल लावतात. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.